शरद देव हा जो गृहस्थ आहे तुमच्यासमोर उभा, हा जनसंघापासून आज भारतीय जनता पार्टीच्या प्रवासापर्यंत काँग्रेसचं जे दळभद्री धोरण होतं त्या धोरणाच्या विरोधामध्ये एक चांगला सक्षम पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीचं मी काम आत्तापर्यंत करत होतो. राष्ट्रीय परिषदेचा आम्ही काही कारणामुळं त्याग केला आणि सामाजिक कार्याला आम्ही वाहून घेतलं. अनेक सामाजिक कामं केली, ते आता येतं त्याचा ओहोपोह करायचं काय कारण नाही. PPS क्रमांक 1 फायनल प्लॉट 372 याची जी जमीन क्षेत्र मर्यादा आहे ती 761.10. हा प्लॉट समायिक आहे, पण हा सगळ्याचा सगळा प्लॉट तुमचे खंदारे, भूमी अभिलेख, पोलीस या सगळ्यांनी या भूमाफियाला सहकार्य केलेलं आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे. म्हणून तर इथं मी सगळं लिहिलंय. आणि आमचे जे मुख्यमंत्री महोदय आहेत त्या मुख्यमंत्री महोदयांना हे कळालं पाहिजे की नको कळालं पाहिजे? महामहिम राज्यपाल आणि आदरणीय आमच्या राज्याचे नामदार देवेंद्र फडणवीस यांना या नेमकं दुखरी रग काय आहे समाजाची हे समजली पाहिजे का नको? बरं, माझ्या एकट्याचाच प्रश्न आहे का? हा समाजाचा पण प्रश्न आहे. आणि यावेळी असलेले अधिकारी जर त्याचं खाजगीकरण करून, असलेले अधिकारी जर त्या पदाचं खाजगीकरण करून सामान्य माणसाला न्याय देण्यापासून वंचित जर ठेवत असतील तर त्या संबंधात नेमकं आणि निश्चितपणानं काय केलं पाहिजे, याच्यासाठी हे आंदोलन आहे. आणि आज या ठिकाणी आज हा तिसरा दिवस आहे. या तिसऱ्या दिवसामध्ये मला माननीय निवासी नायब तहसीलदार बाबूरावजी राठोड यांनी बोलवून घेतलं. काल समर्पक चर्चा झाली आमची, त्यांनी त्यांची पत्र दिलेली आहेत, त्यांनी खूप चांगलं सहकार्य केलं आहे. कल्पना ढवळे यांनी चांगलं सहकार्य केलेलं आहे. नवीन मुख्याधिकारी आले, त्यांनी सहकार्य करायचं मनामध्ये ठरवलेलं आहे असं दिसतंय. एकंदरीत पोलीस पण आज जरा थोडेसे वटणीवर आलेले आहेत, त्यांनी पण इथं येऊन सांगितलेलं आहे की आम्ही 2 दिवसामध्ये तुम्ही या, तुमचं काय म्हणणं आहे आम्हाला सांगा आणि त्या पद्धतीनं आम्ही तुमचा FIR दाखल करून घेण्यास नकार देत नाही. याच्यासाठी मला कठोर 10 आंदोलनं करावी लागली.
आलं लक्षामध्ये? एखाद्या माणसाला एक न्याय. आता बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात जी काही जागा बळकवलेली होती त्यांच्या नातेवाईकांची, ती जागा मोकळी करून दिली की नाही होता? तिथं कायदा वापरला की नाही? आणि मग ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी ही घटना लिहिली त्या घटनेचा मी कोणतरी आहे ना त्या घटनेतला, मलाही न्याय मिळायला पाहिजे, एवढीच माझी माफक इच्छा आहे. न्यायापासून कोणीही वंचित राहता कामा नये यासाठी हे आंदोलन आहे. आणि माझ्या मते हे आंदोलन बऱ्यापैकी यशस्वी झालं असं म्हणायला हरकत नाही. या अधिवेशनानंतर देवेंद्रजींना ज्यावेळी वेळ असेल त्यावेळी मी त्यांना खणखणीतरित्या सांगण्यासाठी मंत्रालयात जाणार आहे का, तर 100% जाणार आहे.